जय शिवराय मित्रांनो. हे बघा, आजची जी तारीख आहे, बरेच जण तारीख विचारत आहेत. आजची तारीख आहे 29 जूनची अपडेट ही तुम्हाला मी मागेही 2-3 दिवसापूर्वी सांगितली की पाऊस हा 100% आपल्या भागात येणारच आहे. कारण की ज्या रिपोर्टसाठी मला 2 दिवस लागले त्या रिपोर्टच्या प्रत्येक गोष्टी मी तुमच्यापर्यंत समजून सांगितल्या. परत एकदा लक्षपूर्वक 6 ते 7 मिनिटं हा व्हिडिओ ऐका, तुमच्या सगळ्याने सगळ्या भागांची माहिती याच्यामध्ये घेऊन आलेलो आहे. दुबार पेरणीचं संकट जे आहे हे लातूर, बीडचं, अहिल्यादेवीनगरचं, सांगली, धाराशिवचं हे 100% मिटणार आहे. फक्त आपल्याला तारखेपर्यंत थांबायचं आहे, मंगळवार आणि बुधवारपर्यंत. म्हणजे 2 तारखेच्याही अगोदर आजपासून तुमच्या भागामध्ये पावसाला सुरुवात होते. एक विशेष विनंती अशी आहे की तारीख लक्षात घ्या, काय होणार आहे या तारखेमध्ये. मी तुमच्याकडे फोकस का करतोय, कारण की सगळ्यात चिंतित असलेला जो भाग आहे आणि या भागांमध्ये सातत्याने सांगितलं जाते की तुम्हाला अजूनही पाऊस होणार नाहीये, पडला तर बारीक पडेल. आता जी गोष्ट सांगतोय बीडसाठी, लातूरसाठी, धाराशिवसाठी, कारण की ज्या वेळेस हा पाऊस मागच्या काळामध्ये जो पडला त्याने 80% भाग हा विदर्भाचा आणि तिकडला खानदेशचा वगळला घेतला आहे. पण तुमचा भाग त्याने अल्पशा प्रमाणामध्ये पाण्याच्या थेंबाची जाडी त्यावेळेस ती बनली नव्हती, पण ह्यावेळेस ती जाडी सुद्धा बनणार आहे. फक्त लक्षपूर्वक 5-10 मिनिटं ऐका. तर जवळपास अहिल्यादेवीनगर परिसरामध्ये 2 जुलैच्याही अगोदर आजपासून 29 तारखेला आणि 29, 30, 1, 2 ह्या 3 दिवस पावसाचा, 4 दिवस पावसाचा जोर हा चांगला आहे. पण पहिला आजची 29 तारीख आणि 30 तारीख ही सर्व भागांमध्ये नसल्यामुळे तुम्हाला अजूनही चिंता वाढेल. 2 दिवस वातावरण बनते आणि आमच्या भागातले निघून जाते, असं काही नाहीये. हा वेळेस जो वातावरणाचा मी जो अंदाज दिलो हा जास्त करून तुमच्या भागामध्ये फोकस करतोय, कारण की ह्या भागांमधनं मला बरेचसे फोन येत आहेत की सर आमच्या भागातली जी चिंता आहे ती जवळपास दुबार पेरणीच्या तोंडाच्या गळ्यापर्यंत आलेला आहे. त्यामुळे हे पोटतिडकीनं सांगतोय शेतकरी मित्रांनो, निसर्ग हा तुम्हाला कधीच वेठीस धरत नाहीये आणि विठुराया आपल्या भागामध्ये हा चमत्कार घडवतोय. अक्षरशः आपण चमत्कार म्हणूया. छत्रपती शिवरायांच्या नामाचा जयघोष करत मी हा अंदाज तुमच्यापर्यंत पोहोचतो आहे की लातूर, परभणी, नांदेड, सांगली, सातारा सह धाराशिव आणि अहिल्यादेवीनगरच्या प्रत्येक ना प्रत्येक तालुक्यामध्ये हा पाऊस होणार आहे. 90% व्याप्ती हा विषयही मी काढून टाकतो. आज तुम्हाला सांगतो प्रत्येक गाव हे आमच्यामध्ये घेतलेला असेल आणि विशेषतः ह्याच्यामध्ये कंडिशन जी आहे ही पेंडुकणी पावसापासून तर बऱ्याच भागांना चांदणभरी पाऊस सुद्धा होऊ शकतो. पण यामध्ये 2 प्रकार असे आहेत. हा 2 दिवस नुसता भिजपाणी बरसणार आहे, 12-12 घंटे हा पाऊस पडणार आहे, पाण्याचा थेंब सुद्धा मोठा असेल. त्यामुळे कमीत कमी हा दिलासा हा 4-5 जिल्ह्यांना म्हणजे सोलापूर, सांगली, नांदेड, लातूर, परभणी, हिंगोली, बीड जिल्हा, अहिल्यादेवीनगर परिसर ह्या भागांना देतोय. आता तुमची ही कंडिशन तुम्हाला समजली असेल, मला बाकीच्याही जिल्ह्यांची थोडी पूर्वकल्पना देऊ द्या. धुळे, जळगाव, नंदुरबार, शहादा ह्या परिसरांना सुद्धा याच टायमिंगला एकंदर सांगायचं म्हणलं तर महाराष्ट्रामध्ये 3 जुलैच्या अगोदर या आजच्या 29 तारखेपासून पावसाची सुरुवात होते. 29 तारखेला भागव्याप्ती घेण्याचे प्रमाण जे आहे ते 50-50% हिशोबामध्ये 30 तारखेपर्यंत आहे. पण 1 जुलै आणि 2 जुलै हा झडी सारखाच असणार आहे, पण खूपच चांगला आहे. परभणी सारख्या ठिकाणी चांदण भरीसारखी कंडिशन पाहायला मिळणार आहे बऱ्याच ठिकाणी आणि सर्वाधिक जास्त हा ओला दुष्काळ वाटेल अशी कंडिशन आहे पूर्व विदर्भातल्या सर्व जिल्ह्यांना. जालना जिल्ह्यामध्ये अपुरा पाऊस झालाय मागच्या वेळेस सुद्धा, या जालन्यात सुद्धा यावेळेस काही ठिकाणी शेतातून पाणी निघेल अशी कंडिशन आहे. पण चांदन तुमतरी पाऊस हा बऱ्याच ठिकाणी जालना जिल्ह्याच्या सर्व तालुक्यामध्ये होणार आहे, कारण की पाऊसच असा व्यवस्थित येतोय. एक बंगालच्या उपसागरातलं लो प्रेशर स्वतःच्या समुद्रामधनं निघून हा MP कडे छत्तीसगड मार्गे जातोय, पण जाताना त्याने तेलंगणा मार्ग घेण्याचा अंदाज जास्त आहे. त्यामुळे मराठवाडा आणि मराठवाड्याच्या सोडलेल्या भागांना ह्यावेळेस मात्र नक्की दिलासा खूप चांगला आहे. त्यामुळे काळजी जी आहे ती करू नका, खूपच जबरदस्त हा पाऊस येतो आहे. मान्य आहे की आमच्या भागात पाऊस आला की पाण्याच्या थेंबाची जाडी बनत नाहीये, त्यानंतर पत्रावरूनच पाणी वगळतंय, पापुडाच भिजला नाहीये किंवा आमच्या भागात त्यांनी घेतलंच नाही. ह्यावेळेस असे मेसेज सुद्धा आपल्याला कमेंट बॉक्समध्ये पाहायला मिळणार नाही, कारण की कंडिशन खूप चांगल्या पद्धतीनं डेव्हलप होत आहे. आता एक एक जिल्हा घेऊयात, तुम्ही शेवटपर्यंत टिकून राहा. सुरुवात करतोय धाराशिवपासून. धाराशिवची परिस्थिती पहिले आजचा दिवस उद्या दिवस चांगली आहे, एवढीही बिघडलेली नाहीये. फक्त कंडिशन आहे की 60% 70% भागांना तो चांगला पडेल आणि 50% भागांना आजच्या दिवस तो मध्यम स्वरूपाचा असा वगैरे राहील. पण ही कंडिशन 3 जुलैपर्यंत आहे, त्यामुळे रोज तुमच्या भागांमध्ये 4 दिवस आता पाऊस येत राहणार आहे. अशीच कंडिशन अहिल्यादेवीनगर परिस्थिती आहे, लातूरची आहे. आज लातूरला बऱ्याच भागांमध्ये हा बदल पाहायला मिळणार आहे की आमच्याकडे पाऊस येईल का नाही हा देखील त्यांचा प्रश्न होता. तर बघा, आज संध्याकाळपर्यंत लातूरमध्ये बऱ्याच ठिकाणी हा पाऊस रिमझिम स्वरूपाचा बरसेल, पण फक्त तारखाच्या ध्यानात ठेवायच्या सगळ्यांनी, 2 जुलै आणि 3 जुलै. आता मराठवाड्यातल्या बघा, जालना, बीड, लातूर, परभणी हे 4 जिल्हे असे आहेत यांना अक्षरशः समाधानकारक पाऊस हा होणारच आहे. आणि त्यानंतर हिंगोली, वाशिम, यवतमाळ, चंद्रपूर, गोंदिया या जिल्ह्यांना पाऊस कंटाळून टाकणार आहे. ठीक आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, बुलढाणा, अकोला, अमरावती ह्या भागांमध्ये परत पहिल्यासारखी कंडिशन होऊ शकते बऱ्याच ठिकाणी, म्हणजे वाहुनी पाऊस होणं आणि त्यात काही नांदुऱ्याचे पण भाग होते सोडलेले, ते सुद्धा कव्हर करेल. आता पूर्व विदर्भ बघा, चंद्रपूर, गोंदिया, भंडारा, हिंगणघाट, यवतमाळ यांना अतिवृष्टी होण्याचे संकेत आहेत. यांचा पाऊस आजपासून स्टार्ट होतोय 29 तारखेला संध्याकाळपासून, काही ठिकाणी दुपारपासून, तो उघडणार नाही 4 ते 5 दिवस. म्हणजे ही प्रचिती खूप मोठी आहे, शेतकऱ्यांना परेशानी इथे होणार आहे जास्त पावसामुळे. आणि धाराशिवचा असं आहे की धाराशिवला 3 जुलैच्याही आतमध्ये, म्हणजे आजपासून सुरुवात होईल. आजच्या आणि उद्या दिवस भाग घेण्याची कंडिशन जास्त जरी असली तर सर्वाधिक जास्त जी कंडिशन आहे ही 30 तारखेनंतर 1 जुलै आणि 2 जुलै सगळ्या गोष्टी नोट करून ठेवा किंवा रेकॉर्डिंग करून ठेवू शकता तुम्ही, स्क्रीन रेकॉर्ड सुद्धा. तर अशा प्रकारचं वातावरण आहे. जळगाव वगैरे सगळे भाग महाराष्ट्राच्या 2 जुलैच्या आतमध्ये पूर्ण करतोय, अशी कंडिशन जबरदस्त या भागामध्ये आहे. आता मी तुमच्या कमेंट बघणार आहे आणि कमेंटला उत्तर देणार आहे. तर माजलगाव पट्ट्यामध्ये विक्रम सोळंके सर पाऊस तुम्हाला आज भागामध्ये प्रवेश करतोय 29 जूनला, पण आजच्या तारखेला उद्याच्या तारखेला पाऊस जो आहे तो भाग बदलत आहे. आपण या पावसामध्ये तुमचं समाधान व्यक्त होईल अशी कंडिशन बऱ्याच ठिकाणी पडणार आहे. आणि 30 तारखेनंतर 1 जुलै आणि 2 जुलै ही गॅरंटीड तारीख आहे, 100% तुमच्या परिसरामध्ये बऱ्यापैकी पाऊस हा होईल. माजलगाव सुद्धा कल्याण गावचे सर आज उद्या जो पडणारा पाऊस आहे कदाचित तुमच्या शेतापर्यंत येईल, पण तुम्हाला ही तारीख 1 जुलै देतोय आणि हे 1 जुलैच्याही आतमध्ये हा पाऊस होऊन जाईल. फक्त उद्याचा दिवस आणि आजचा दिवस आहे तो सगळे भाग घेणार नाही, पाऊस आजपासूनच सुरुवात होती आहे. श्रीगोंद्याला सुद्धा रायकर सर आजपासून सुरुवात होईल, मध्यम हलका हा पडायला सुरुवात होईल. पाण्याच्या थेंबाच्या हे 2 दिवस कमी राहील, काही ठिकाणी जास्तही राहील, पण फिक्स जी तारीख आहे अहिल्यादेवीनगरच्या सर्व तालुक्यांना ही 1 जुलैची संध्याकाळपर्यंतची तारीख आहे. 1 जुलैच्या आत तुमचं नशिबाने चांगलाही पाऊस होऊ शकतो. सुनील कोरके सर आपल्या भागामध्ये आजपासून पावसाला सुरुवात होते, कदाचित तुमचं गाव गेलं बरंजर साबळे गेला कमी एक दिवसाचा फरक पडेल, पण पाऊस मात्र आजपासून तुमच्याही परिसरामध्ये जालन्याकडे सुद्धा होतो आहे. छत्रपती संभाजीनगरची कंडिशन पोषक आहे. जे काही वैजापूरचे सोडलेले वगैरे भाग आहे ह्या 2-3 दिवसामध्ये तो आजपासून कोणत्याही क्षणी कव्हर करेल. भारत धोणे सर परभणीसाठी तर जर्मनीच होणार आहे. या 3 दिवसामध्ये आपले सगळे गावं कव्हर करेल. आजपासून तुमच्या भागामध्ये चांगला बदल होतो आहे, पाऊस आजपासून सुरू होतो आहे. नाशिकची कंडिशन अशी आहे की तुम्हाला पहिले खूप पाऊस बनलेला आहे, त्यामुळे तुमच्या भागामध्ये हाय प्रेशर हे क्रिएट झालेलं आहे, पण तुम्हालाही चिंता करायची गरज नाहीये. कमीत कमी ज्या उगवलेल्या मालाला आधार पाहिजे अशा प्रकारे चांगली कंडिशन असणार आहे. लक्ष्मण मुळे सर घनसावंगीला आपल्या आज भाग बदलत पावसाला सुरुवात होईल आणि 30 तारखेपासून संध्याकाळपासून 30 तारखेच्या संध्याकाळपासून जे झडी सुरू होईल घनसावंगी तालुक्यामध्ये, तर 2 दिवस झडीचं वातावरण सारखं आहे. 8-8 घंट्याचा पाऊस राहणार आहे आपल्या भागामध्ये, झिमझिम तर काही ठिकाणी चांदणभरी सुद्धा पाऊस होणार आहे. भरत मोठे सर आपल्याला सुद्धा पाऊस येतोय आहे, काळजी करू नका. बीड जिल्हा गेवराई पट्टा खूप बिकट परिस्थिती झालेली आहे, बालासाहेब शिंदे सर मान्य आहे, पण तुम्हाला ह्या बिकट परिस्थितीतून सावरण्यासाठी विठुराया प्रसन्न होते. मीही मॉडेलचा हा चमत्कार पाहतोय, 2 दिवसापासून रिपोर्ट चांगला निघलेला आहे, कालही तुम्हाला तो व्हिडिओ दिलेला आहे. पण पाऊस नक्की तुमच्या गेवराईच्या प्रत्येक ना प्रत्येक गावामध्ये 2 जुलैच्या आतमध्येच कव्हर करेल, आजपासून त्याची सुरुवात होते आहे. दादासाहेब शेळके सर, तर अशा प्रकारची गुड न्यूज आहे. घनसावंगी तालुक्यात घनसावंगी परिसरामध्ये विकास गावाने सर पाऊस हा भरपूर येतो आहे. 2 दिवसाच्या आतमध्ये सगळा भाग तो घनसावंगीचा कव्हर करेल. चंद्रपूरला परेशान होणार आहे, चंद्रपूरची परेशानी अतिवृष्टीमुळे होणार आहे, वापसामुळे करणारी कंडिशन आहे. 100% भाग बाबतीत तुमची आहे, एकही गाव त्यामध्ये सुटणार नाहीये.
तर सर्व मित्रांना विनंती आहे, अशा प्रकारची ही कंडिशन होती, त्यामुळे सगळ्यांना हा रिपोर्ट देणं गरजेचं होतं. ठीक आहे. वैराम नाईक सर, खतं वगैरे असेल तर टाकून घ्या. 2-3 दिवसामध्ये सगळे गावं तो कव्हर करणार आहे. 8-8 घंट्याची झडी ती बी पहिल्यापेक्षा दुप्पट आहे. तेलगाव माजलगाव पण पाऊस नाही म्हणतात श्रीधर चौरे सर. तर बघा, ह्या 2 दिवसामध्ये तुमचा सगळा भाग आजपासून कोणत्याही क्षणी. आणि आज मी फोकस का करतोय, कारण की आज सुरुवात होणारी तारीख आहे. आज काय सगळीकडेच तो पाऊस पडणार नाहीये, सुरुवात होणारी तारीख आहे, बऱ्याच ठिकाणी तो पाऊस होईल सुद्धा. पण जी काही 2 जुलै देतोय मी तुम्हाला, ह्याच्याही अलीकडेच हा पाऊस सगळा पूर्ण करणार आहे. मानवाचं जे स्वप्न आहे पावसाचं हे सुद्धा पूर्ण होणार आहे. मूर्तिजापूरला पाऊस हा अतिवृष्टीमध्ये जमा राहील आणि ह्या 2-3 दिवसामध्ये आजपासून सर्व भाग तो तुमचेही घेणार आहे. परेशानी तुमची अशी होईल की तुम्ही 3 जुलैपर्यंतच्याही अगोदर असं म्हणताल की हा पावसाला आम्हाला सूर्यदर्शनच दिलं नाही, इतका पाऊस तुमच्या भागामध्ये चांगला आहे. नगर पाथर्डी परिसरामध्ये पेंडवणुकीपेक्षाही जास्त आहे, पण 2-3 दिवस सारखा असल्यामुळे पाऊस तुमचं समाधान व्यक्त करायला भागच पाडेल. आष्टी कडाष्टी जे काही माझं सुंबा केस धारूर आहे, आजपासून सुरुवात होते 29ला, त्याच्या 4 दिवसामध्ये 3 दिवसामध्ये सगळे गाव कव्हर करेल. आता आज याच्यामध्ये काय होईल की आमच्या भागात नाही पडला, आमच्या गावात नाही पडला, गावापर्यंत यायला 2 दिवस लागतील, पण आपल्या आजूबाजूला व्हायला हे आजपासून सुरुवात करते. तर जय शिवराय मित्रांनो, सगळे भाग आपण सांगितलेले आहेत. पालम पूर्णा सुद्धा, पालम पूर्णेचा भाग तर कंटाळणार आहे. 1 जुलै च्या आसपास म्हणजे उद्यापासून त्या भागामध्ये पावसाचा जोर हा जास्त वाढतोय आणि आजही त्या भागामध्ये येतोच. म्हणजे सरळ सरळ सगळ्यांना सांगायचं म्हटलं की आजपासून सुरुवात होते, आजचा आणि उद्याचा दिवस जो आहे तो सगळे भाग घेणार नाहीये, पण 1 जुलै आणि 2 जुलै महाराष्ट्रातला कोपरा देखील घेणार आहे. विक्रम सोळंके म्हणतात, काही अभ्यासक म्हणतात जुलैच्या आठवड्यात पाऊस येईल का म्हणतायत. जुलैच्या आठवड्यातच पाऊस येणार आहे आणि पहिला आठवडा काय आहे, 2च दिवसामध्ये पाऊस दाखल होते सोळंके सर. तुम्ही बघाल आणि नंतर मला कमेंट कराल. कोल्हापूरची कंडिशन एकच मिनिटात बघतो. सुरुवातीचे 2 दिवस हा पाऊस भाग बदलत आहे मराठवाड्यामध्ये, पण सर्वदूरची व्याप्ती होणारच आहे. कोल्हापूरला उद्या जो उद्यापासून 3 दिवस सारखा रिमझिम पाऊस आहे, वारे त्याच्यामध्ये आहेच, पण कंटाळा येणार नाही. आणि सगळ्यांना विनंती आहे, हा आज उद्या आणि परवा हे जे काही पाऊस पडतोय हा काही 100% गाव पूर्ण करणारा नाहीये, पण 1 जुलैच्या संध्याकाळपर्यंत हे सगळे लातूर असेल, धाराशिव असेल, हे 100% भाग पूर्ण करेल. त्यामुळे फक्त तुम्ही काय करायचंय, 1 जुलै सांगितले ना आपल्याला तर 2 जुलै धरायची, पण त्या अगोदरच हे पाऊस सगळा भाग कव्हर करेल. त्यामुळे एक दिवसाचा फरक पडला तर पडला माझ्या अंदाजामध्ये, पण शब्दामध्ये तो फरक पडणार नाही, त्यामुळे काळजी करू नका. धाराशिव सगळे सगळे तालुके तो घेणार आहे. तुम्ही म्हणाल मग एवढं वातावरण कसं व्हायला लागलंय की बंगालच्या उपसागरामध्ये जी लेअर आली आहे त्यामध्ये हा पाऊस पुढे सरकतो आहे, महाराष्ट्रामध्ये पूर्वेकडनं येतो आहे आणि पूर्वेकडनं येणारी जी लेअर आहे ती मजबूत राहते, पश्चिमेकडनं येणारी लेअर जी आहे ती वाऱ्याला थांबू देत नाही. फक्त एवढाच फरक आहे. जे काही कोणी अभ्यासात जाणून असतात की पश्चिमेकडला पाऊस यावेळी असाच परेशान करतो, पाण्याचे थेंब वगैरे बनत नाही, पण ही लेअर जी आहे संध्याकाळच्या वेळेला पूर्वेकडनं पश्चिमेकडे सरकते, कारण की संध्याकाळच्या 4-5 दरम्यान तुमच्या भागात कितीही वारे जोराने असले तर हेच वारे संध्याकाळच्या वेळेला थांबणार आहेत. दिवसा जोराने वाहतील पण संध्याकाळच्या वेळेला थांबतील. त्यामुळे बंगालच्या उपसागराच्या जवळपासच्या शेतकऱ्यांना जे काही बंगालच्या उपसागरात जे लो प्रेशर बनलंय हे पूर्वेकडनं पश्चिमेकडे सरकत सरकत येणार आहे. त्यामुळे याचा फायदा लातूरसह सर्व जिल्ह्यांना होणार आहे. विदर्भात तर रोजच पाऊस आहे, त्यांच्या काही भागांमध्ये परेशानी होण्याची गरज नाहीये, कारण की विदर्भाचा तर आता असं होईल की आम्हाला पेरता येणार. तर जय शिवराय मित्रांनो, हा दिलासा तुम्हाला दिलाय. सगळ्यांना विनंती आहे, हा व्हिडिओ सगळ्यांपर्यंत पोहोचण्याचं काम तुमचं आहे. आपल्या प्रोफाईलवरती शेअर करा, ग्रुपमध्ये शेअर करा, जेणेकरून हा दिलासा मिळणार आहे. धुळ्याचा शेतकरी सुद्धा आपल्या चॅनलला जोडलेला आहे. अहिल्यादेवी नगर परिसर वगैरे काय असतील, तुम्हाला सगळ्यांना सांगतो, 100% तो भाग घेणार आहे ह्या वेळेला. फक्त कंडिशन अशी आहे की तुम्हाला काही काही गावांना सुरुवात केल्याच्या नंतर धीर धरायचा आहे. 2 जुलैच्या संध्याकाळपर्यंत संपूर्ण महाराष्ट्र कव्हर झाल्यासारखं असेल. पश्चिम महाराष्ट्राला आणि दक्षिण महाराष्ट्राला आधार आहे, दुबार पेरणीचं संकट टाळणार आहे. पण विदर्भाला अतिवृष्टीसारखी कंडिशन आहे आणि ती वातावरण 1-2 दिवसात कमी झालं की आपल्या पश्चिम महाराष्ट्रातल्या राहिलेल्या गावांना तो कव्हर करेल. पाऊस हा 29 तारखेच्या दुपारनंतर हळूहळू सुरू होईल आणि उद्यापासून जोर वाढेल आणि 1 जुलैपासून तो उघडणारच नाहीये 2-3 दिवस. तर जय शिवराय, धन्यवाद.